पत्रकार संघाच्या वतीने व न्यूजच्या वतीने मी आभार मानते. सर्व संस्थेचे लोक सगळे एकत्रित येऊन आणि आज जे महिलेवर जे अत्याचार झाले याच्या विरोधात सर्वजण आज आवाज उठवला आहे. जिल्हाधिकारी आणि आशाताईंच्या सगळ्याच्या सहकार्याने एकत्रित करून आलेत, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. असंच जर कार्य आपलं चालू राहिलं ना तर आपण नक्कीच कुठेतरी यशस्वी होऊ. आणि गरज आता काळाची गरज आहे की आपल्याला महिलांना शस्त्र परवाना घेण्याची गरज आहे आणि मी म्हणते आपल्याला त्याच्यासाठी पण आवाज उठावा लागेल.
Thank you.
असंख्य संघटना ज्या आहेत, ज्या संस्था आहेत, त्या एकत्र आलेल्या आहेत. त्याचं कारण आहे की वाढती गुन्हेगारी म्हणा किंवा वाढता अत्याचार आणि तोही आम्हा महिलांवरच नाही तर मुलींवर सुद्धा हे अत्याचार व्हायला लागलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कारवाई आहे ती ते त्वरित करणार आहेत. आणि मला फक्त एकच सांगावंसं वाटतं की आपण म्हणतो की बेटी बचाव बेटी पढाव, पण मला असं वाटतं की आता बेटीने सुद्धा लढायला शिकलं पाहिजे. नुसतं शिकून आणि मुलींना वाचवून उपयोग नाही आहे, कारण हे नराधम बसलेच आहेत मुलींना मारण्यासाठी. तर आता मुलींनाच मला आवाहन करायचं की तुम्ही लढायला शिका, जेणेकरून तुमच्यावरही कोणी हात जर टाकायचा प्रयत्न केला तर त्याचा हात तुम्ही निश्चितच तिथे तोडू शकता. आणि सर्व महिलांना, मुलींना, शाळेतल्या ज्या शिक्षिका असतील त्या सगळ्यांना मला आवाहन करायचं आहे की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे, आपल्या मुलींपासून सुरुवात करायची आहे. त्यांना तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे हे स्वतःच दिले पाहिजे. कारण जिजाऊ जी होती तिने शिवाजी महाराज घडवले, पण जिजाऊ स्वतःसुद्धा चार हात करायला कुठे मागे नव्हत्या. आणि आम्हाला असं वाटतं की आता प्रत्येक घरामध्ये जिजाऊ ही स्वतः घडली पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी पुढे शिवाजी महाराज घडतील. आणि जे बंधू आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपण ज्या मुलीला छेडतोय, तिच्यावर अत्याचार करतोय, तर आपल्याही घरात बहिणी आहेत, आई आहेत, हा विचार त्यांनी करावा आणि त्यांची मानसिकता कुठेतरी बदलायची गरज आहे. मी सर्व संघटनांचे आभार मानते की आज सर्व संघटना इथे आल्या, त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे. आणि इथून पुढे सुद्धा अशा काही घटना जर घडत असतील तर नक्कीच नाशिक शहरातील सर्वच संघटना एकत्र येऊन त्याचा मोठा उद्रेक होऊ शकतो, एवढंच सांगते.
एक मिनिट.
देश ओ देश था भाई, लाखों बार मुसीबत आई, इंसानों ने जान गवाई पर बहनों की लाज बचाई. आणि आज आपण बघत आहोत अलीकडच्या काळात लव जिहाद असेल, त्याचं तर खूळ इतकं भारतात पसरू पाहत आहे की आपल्या मुली व महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात येत आहे.
आणि जेव्हा एखादी अशी घटना घडते, त्याला पोलीस घेऊन जाता, काहीतरी शिक्षा होती, चावम्याव, तो परत 4-5 वर्षांनी सुटून येतो आणि बिंदास फिरतो. परंतु आमच्या मुली आणि महिलांवर जर अत्याचार होतो, त्यांचं आयुष्य खराब होतं, याला जबाबदार कोण आणि किती दिवस आम्ही सहन करायचं? आम्ही नाशिक जिल्ह्यातील, फक्त नाशिक शहर नव्हे, नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक संघटना असेल किंवा संस्था असेल, असे सर्व समाजसेवक आज या शेकडोंच्या संख्येने आहोत. आमच्या एक एक संस्थेत, संघटनेत शेकडो शेकडो सभासद आहे. तुम्ही विचार केला, उद्या जर आम्ही याच्यावर जर मोर्चा काढला, लाखोंच्या संख्येने नाशिक बंद होऊ शकतं. परंतु शासनाचा मान सन्मान ठेवला पाहिजे. आपण कायदा व सुव्यवस्था चांगली ठेवण्याचे कार्य हे प्रत्येक व्यक्तीचं आहे. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सर्वांच्या वतीने आज निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर, जसे आपण उदाहरण, ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो, जसं हे बदलापूरला झालं, तो जो आरोपी आहे त्याला तात्काळ फाशी द्यावी आणि या आधीचेही जेही मुली व महिलांवर अत्याचार होणारे जेही खटले असतील, हे तातडीने हे खटले निकाली लावावात, नाही तर उद्या सर्व या नाशिक जिल्ह्यातील समाजसेवक जर मनावर घेतील तर काहीही घडू शकतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर साहेबांना लव जिहाद बलात्काराविरुद्ध जे आता महाराष्ट्रात घडत आहे, पूर्ण इंडियात घडत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी अमानुषरित्या नराधमानी केलेले बलात्कार यांच्या विरुद्ध कारवाईसाठी नाशिक शहरातील संपूर्ण संस्था एकत्र महासंघ येऊन संस्थेचे अध्यक्ष एकत्ररित्या निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आले आहेत. आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन झालं आणि ऑफिसरनी आम्हाला पुढील हमी दिली की यांच्यावर कारवाई कठोर करण्यात येईल आणि पुढे असं GR करण्यात येईल. जसं की प्रधानमंत्र्यांनी सुद्धा 2 दिवसापूर्वी कठोर कारवाई करण्यात येईल असं GR open करण्याची हमी दिलेली आहे. तर आता आम्हाला आक्रोश थोडा थंड करावा लागतो की पुढं काय होत आहे आणि काय होणार आहे. धन्यवाद. एक
एक नराधमांचं थैमान चालू आहे, याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आमच्या संस्था नाशिक जिल्ह्यातील मोठमोठ्या संस्था एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेत आणि कठोरात कठोर त्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे. आजपर्यंत असंच होत आलंय की निर्भया हत्याकांड झालं तरी सुद्धा 11 वर्ष उलटून गेले, कुणी सुद्धा तेच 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 परत रिपीट होत आहे. एखाद्याला अशी शिक्षा द्या की रस्त्यावर त्याला शिवछत्रपती ज्यांनी 4 कोणी कापायचे तसे कापून टाका, त्यावेळेला कुठं आळा बसेल. आणि हा आळा घालण्यासाठी आम्हाला सर्व संघटनांना एकत्रित यावं लागत आहे आणि आम्ही एकत्रित आवाज येऊन आवाज उठवत आहे. तर सर्व संघटनांच्या वतीने आज आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि बलात्कारांच्या विरोधात एक आवाज आणि सर्व एकत्रित आल्यावर आवाज काय होतो हे प्रशासनाला कळून हलवून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण आम्ही जिजाऊच्या लेकी आहोत. आज आमच्या बरोबर संस्थांचे काही अध्यक्ष आहेत, महिला अध्यक्ष आहेत, काही माझ्या नगरसेवक आहेत, अशा अमाप संघटनांचा अजून पावसामुळे लोक यायला कमी होत आहेत, परंतु आता अर्ध्या तासात अजून लोक आमच्याकडे भरपूर ॲड होतील आणि संपूर्ण आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही जात आहोत, निषेध करत आहोत, गोष्टीचा निषेध करत आहोत, निषेध करत आहोत.
आज आपण बघतोय की आपल्या लहान लहान मुलींवरती अनेक अत्याचार होत आहेत. वर्षानुवर्ष हीच कहाणी परत परत होत आहे. आपल्या मुली ह्या सुरक्षित नाही आहे आणि त्या सुरक्षित होण्यासाठी आणि ज्या नराधमांनी अत्याचार केलेले आहेत अशा नराधमांना कडक शिक्षा व्हावी यासाठी नाशिक शहरातील अगणित संस्था ज्या आहेत ह्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि ह्या एकत्र येऊन आज आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत की अशा घटनांना आळा बसला पाहिजे. ज्या नराधमांनी हे कृत्य केलेले आहेत त्यांना शिक्षा त्वरित झाली पाहिजे आणि ती शिक्षा अशी झाली पाहिजे की पुन्हा कोणालाही ही शिक्षा हे करण्याचं कृत्य करण्याचं दिसलं नाही पाहिजे आणि त्यांना एक धाक बसला पाहिजे. अशा प्रकारे आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि हे निवेदन देण्यासाठी आज शहरातील सर्व संघटना ह्या एकत्रित आलेल्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही पक्षभेद नाही, काही नाही. सर्व संघटना या फक्त व्यक्ती म्हणून आणि समाजासाठी काम करण्यासाठी एकत्र आलेल्या आहेत. तरी आम्ही आज हे निवेदन देणार आहोत आणि ज्यांनी या मुलींवरती अत्याचार केलेले आहेत अशा मुलींच्या अत्याचाराला एक लढा देण्यासाठी आणि त्या नराधमांना शिक्षा देण्यासाठी आज हे निवेदन देण्यात येत आहे.
वेळ घोषणा द्यायची नाही, परंतु आम्ही मूक, आम्ही शांततेने घोषणा देणार, शांततेने ते कार्यक्रम करणार, शांततेने येणार. पण अशा लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. एकाला फाशी दिली की सर्वत्र सर्वत्र बाकीचे हलून जातील आणि त्याला ठाव बसेल. त्यामुळे एक शिक्षा देणं या हिंदुस्थानात गरजेचं आहे. बाकीचे बाहेरचे देश बघा, डायरेक्ट 2 तास, 3 तास, 4 दिवस डायरेक्ट मर्डर असतं, डायरेक्ट खून असतो, गोळी असते, फाशी असते. आमचं प्रशासन का नाही होत जाग? त्यांच्या मुली त्या जेव्हा ज्या वेळेला असं होईल त्यावेळेला त्यांना जाग येईल का? छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या मुलींचं असं अपहरण करून शेतात त्यांना निर्घृण पद्धतीने त्यांचा मर्डर करण्यात येतं, रेप करून. अरे त्या कवळ्या मुलींना 4 वर्षांच्या त्या कळीला काय माहीत असते, काय माहीत असते रेप? तिचा अन्याय तेवढा सहन करून तरी सुद्धा ते अमानुष्यरित्या तिला मारलं जातं, मारून सुद्धा गप बसत नाहीयेत. अशा या आळा घालायलाच पाहिजे. आम्हाला लढायचं नाही, आम्हाला भांडायचं नाही, परंतु आम्ही मूकपणाने हा मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसला देणार आणि हे निवेदन आमचं कलेक्टर पासून ती राज्यपाल पर्यंत जाणार आहे. धन्यवाद.
बलात्कारी नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नाशिक जिल्ह्यातील सर्व संस्था, 200 ते 300 संस्थांच्या अध्यक्षांच्या लेटरवर साईन घेऊन राज्यपालापर्यंत पोहोचवणार, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणार आणि त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रत्येक देश या बाबतीत म्हणजे आम्ही बाहेर नाही पडायचं का? मुलींनी पण बाहेर नाही पडायचं, बायांनी पण बाहेर पडायचं. 11 वर्ष उलटून गेले निर्भया हत्याकांड, तरी सुद्धा तेच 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 ते धोरण धोरलं जात आहे. का कुठेतरी आळा घाला, प्रशासनाला जाग दिली पाहिजे. कोणीही आज कुठल्याही पक्षाचं आम्ही तो उभा प्रतिनिधित्व करायला आलो नाही किंवा सर्व संघटना, जवळजवळ 200 संघटनाचे प्रतिनिधित्व नाशिक जिल्ह्यातून लोक आलेले आहेत, खेडेपाड्यातून लोक आलेले आहेत. जेवढी इथं उभा आहेत तेवढीच गेटच्या बाहेर लोक उभा आहेत. आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
प्रशासनाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
नराधमांना पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
बलात्कारी नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, नराधम बलात्कारी सगळ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पढ़ाओ तो सब बोलते हैं, बेटी को पढ़ाते हैं सब, लेकिन बचाओ अपनी बेटी को सबको, हमारा भी हक है. अपनी बेटी को कराटे सिखाओ, अपनी बेटी को डांस क्लास लगाते हैं. आज हम सब एक ही प्रण करते हैं कलेक्टर ऑफिस के सामने, हमारी बच्चियों को सख्त बनाएंगे, सशक्त बनाएंगे, लेकिन इसके लिए हमको प्रशासन से लड़ना है. प्रशासन ये नाशिक जिला से लेके पूरा महाराष्ट्र भर घूमेगा, क्योंकि हमारी संस्था है, संगठना है, पूरी महाराष्ट्र भर काम करती है. कोई ग्राहक संगठना हो, कोई सेवाभावी संगठना हो, पुलिस संगठना हो, सब जगह पूरे महाराष्ट्र में आंदोलन होगा. और अभी ये चिंगारी नाशिक जिले से उठेगी. क्यों मूक मोर्चा के लिए बंद करते हैं? क्यों मोर्चा निकालने के लिए बंद करते हैं? क्यों भाई? जब तुम सोए थे क्या? जब बच्चियों के ऊपर रेप हो रहे थे, स्कूलों में बच्चियों को लाने के लिए बाथरूम के लिए तुम जेंट्स की क्यों करते हैं? महिलांना तुम्ही का उपाधित ठेवू शकत नाही तिथे?
महिलांना संरक्षण हक्क मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. महिलांना संरक्षण हक्क मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
हॅलो.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. सावित्रीच्या लेकी म्हणून आपला महाराष्ट्राचा एक ओळख वेगळी निर्माण झालेली असताना आज महाराष्ट्रातल्या एक चिमुकल्या 3 वर्षाच्या मुलींवर बदलापूर येथे तसेच कलकत्ता येथे एका डॉक्टरवर जर अत्याचार होत असतील तर ह्या खऱ्या अर्थाने आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे का? खऱ्या अर्थाने महिलांना 50%चं आरक्षण मिळालं आहे का? या गोष्टीवर विचार करण्यासारखा आपण सगळे नाशिककर मधल्या सगळ्या संघटना एकत्र येऊन आज जिल्हाधिकारी साहेब तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या झालेल्या घटनेसंदर्भात गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज आम्ही नाशिकच्या सर्व सामाजिक संस्था एकत्र येऊन कुठल्याही राजकीय पक्षाचा संबंध न ठेवता सर्व सामाजिक घटकातल्या महिला संघटना, पुरुष संघटना व सर्व सामाजिक संस्थेतले कार्यकर्ते एकत्र येऊन आज इथे आम्ही नाशिककरांच्या वतीने निवेदन देत आहोत. हे एक महाराष्ट्रासाठी एक वेगळी पहल असणार आहे. तर सर्व सामाजिक संस्था एकत्र एका वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्र येत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कलेक्टर ऑफिसला.
दोन लहान लहान चिमुकल्यांवर अत्याचार झाले, त्यामुळे सगळे नाशिककर इथे सगळे आवर्जून सगळ्या संस्था हजर आहेत. आणि अशी एकच घटना नाही तर आपल्या नाशिकमध्ये जवळजवळ, नाशिकमध्ये नाही, जवळजवळ गावोगावी 20 घटना आत्ताच्या आत्ता या घडलेल्या आहेत, 20 ठिकाणी घडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की आज जे गावोगावी स्मशानभूमी सरकार बनवतात त्याचप्रमाणे फाशीचा फंदा प्रत्येक जिल्ह्यात बनवला पाहिजे आणि ज्या जिल्ह्यातून मग अशी घटना घडेल त्या जिल्ह्यात तिथे फाशीची सजा त्यांना द्यायला पाहिजे. आज सगळीकडे हाच कायदा आहे. चीन, जपान, अफगाणिस्तान, दुबई या ठिकाणी पण सगळीकडे फाशीच देतात, आपल्याकडे का देत नाही? आणि ते एकदा मेडिकल झाल्यानंतर ते काय कुठलेही कोर्ट कचेरी काही काही बघत नाही आणि प्रूव्ह झालं की लगेच फाशी देतात. तर मग माझं असं निवेदन आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये फाशीचा खांब उभा राहिला पाहिजे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये असं होईल त्या त्या जिल्ह्यामध्ये तिकडून कैद्यांना आणून आणि तिथे फाशी दिली पाहिजे. आम्ही सगळे महिला पेटून उठलेलो आहे. आज आमच्या नाती शाळेमध्ये जात आहे, छोट्या छोट्या सुंदर सुंदर नाती शाळेत जात आहे. आमचा जीव जीवात नसतो घरी येईपर्यंत. आम्हाला सुरक्षा हवी आहे. फाशी ही झालीच पाहिजे. फाशीचा फंदा हा सगळीकडे उभाच राहिला पाहिजे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये उभा राहिला पाहिजे, नाही तर कमीत कमी बॉम्बे मुंबईमध्ये तरी उभा राहिला पाहिजे, असं मी कळकळून विनंती करते.